जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या या उखाण्याच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास स्पेशल छोटे छोटे छान छान उखाणे घेऊन आलेली आहे. तर मकर संक्रांतीपासून जे रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकाचे कार्यक्रम चालत असतात, तर त्यासाठी लागणारे अतिशय सुंदर छोटे छान उखाणे आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर एकदम नवीन उखाणे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. चला तर मग अशा सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. सागवानी टेबलावर लहान मुलांचा खेळ. सागवानी टेबलावर लहान मुलांचा खेळ, टिंबटिंबरावांचं नाव घेते संध्याकाळची वेळ. वसंत ऋतूत झाडांना फुटते पालवी. वसंत ऋतूत झाडांना फुटते पालवी आणि टिंबटिंबरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. आकाशात चमकतात तारे, पृथ्वीवर चमकतात हिरे. आकाशात चमकतात तारे, पृथ्वीवर चमकतात हिरे, टिंबटिंबराव हेच माझे अलंकार खरे. बहरला पळस रानोरानी, आंबा मोहरला पानोपानी. बहरला पळस रानोरानी, आंबा मोहरला पानोपानी, टिंबटिंबरावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळो. आई वडील करत होते काळजी, कसे मिळेल घर. आई वडील करत होते काळजी, कसे मिळेल घर, टिंबटिंबरावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर.